मित्रांनो, हे असं भाताचा ताळ बनवून झालंय, त्याच्यामध्ये बघा भांडार बिंडार असा टाकलाय. हे टाका. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज संध्याकाळी आपल्या वाड्यावरती मल्हारी मार्तंड जेजुरी देवाचा हुम आहे. तर त्या हुमामध्ये आपला लंगर इस्त्याने निसता असा लाल बुंग झालेला असतो आणि गाणी कशी म्हणली जातात संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवलेलं आहे. चला तर मग. चला.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा, इथं आता देवाचा लंगर आहे. तर इथं भात शिजाय घातलाय त्यांनी या ठिकाणी बघा. तर आपल्याला हे मामा जरा माहिती देतील, तर बघूया काय माहिती देते ते.
हे आंबे मोहर तांदूळ शिजवायचा देवाचा लंगर होमय आणि ते शिजवलं ना की मग त्याचं गरम मध्ये आळ करायचं, दाबायचं, मग ते लंगर लाल झाला ना की मग त्यात नेऊन लंगर बुडवायचा दह्या दुधात.
हा हा हा, म्हणजे त्या साईडला जाळ चाललाय तिथं लंगर आहे आतमध्ये.
हा तिथं लंगर आहे ते ना, हा परातीचं आळ करायचं गोल त्याचं.
परातीमध्ये संपूर्ण भात टाकायचा.
हा गोल करायचं त्याचं.
तर त्या भात काय काय शिजवते, म्हणजे दूध आहे का आतमध्ये?
या हांड्यात आहे, पाण्यात शिजवायचं.
पाण्यात
हा मग नंतर दही दूध ओतायचं त्यात.
त्या भातामध्ये.
हा नंतर.
तर या ठिकाणी आपला भात शिजवत्यात आहे मस्तपैकी बघा, असा इथं शिजवत्यात आहे भात. आणि ह्या भात नंतर परातीमध्ये टाकायचा मित्रांनो. परातीमध्ये टाकल्यानंतर दही असतं, तर ते दही त्या परातीमध्ये टाकायचं आणि त्यानंतर लंगर अख्खा लाल बुंग होतो. तर या ठिकाणी एवढा जाळ लावलाय म्हणजे ह्याच्या आतमध्ये लंगर आहे मित्रांनो. तर त्या लंगर कसा लाल बुंग होतो ते संपूर्ण माहिती दाखवतो तुम्हाला.
अरे हिरवळली देवा देवा, हिरवळली उन्हाळी. अरे बाबा माझ्या बायानी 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 जन्म दिल्या दोघांनी दोघांनी अरे चाला परून परा, अरे चाला परून परा, माफी मागतो गुरुला,
तर दादा आज जागरण आहे, काय विषय सांगचाल?
हे होम आहे, हे होम केलेलं आहे, यात लंगर घातलेला आहे.
हा.
आता हे लंगर काढायचा, भाताचा आळ केलेलं आहे, म्हणजे लंगर न्यायचा, त्या आळ्यामध्ये ठेवायचा, त्याच्यावर दही दूध तूप असं वतायचं.
हा.
हे देवाचा होम, जेजुरीच्या देवाचा होम आहे. दह्या दुधाने आंघोळ घालायची याला.
तर मित्रांनो आपल्या दादांचं असं म्हणणं आहे की इथं जाळ लावलाय तर या जाळामध्ये लंगर आहे, जेजुरीच्या देवाचा लंगर तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलेलं आहे. तर त्या लंगर याच्यामध्ये ठेवलेला आहे. नंतर परातीमध्ये भात सुद्धा दाखवलाय. भात घ्यायचा, त्या भातामध्ये तूप दही दूध काय असेल ते टाकायचं आणि हा लंगरानी म्हणजे हा लंगर त्याच्यामध्ये टाकून देवाचा आत्मा शांत करायचा, असं यांचं म्हणणे आहे. तर या ठिकाणी आपलं गाणं बिणं म्हणते ते मस्तपैकी.
आमची मावशी आता गाणं म्हणणार आहे.
निसुनी काही केलं, निसुनी काही केलं, धोत्र व धोत्र निसुनी बाई व
निसून काही केले, निसून काही केले, बाई व धोत्र निसून बाई केले.
दुधाचा नेलं, दुधाचा नेलं, ढेर व ढेर दुधाचा आला गावाच्या कुंभाराला, चिचली व चिचली गावाच्या बाई व
कुंभार गावायाला, चिचली व कुंभार गावायाला.
कुंभार दोघे भाव, कुंभार दोघे भाव, ऐत व ऐत कुंभार बाई व.
बाईच्या दुधायाला
बाई बाईच्या दुधायाला, बाईच्या दुधायाला, माई वे माई बाईच्या बाई
वती व मला दाव, वती व मला दाव. देवाच्या मायाला, देवाच्या मायाला, दायाव दाया दुधाच्या बाई दायाव दाया दुधाच्या बाई.
दुधाच्या दुधारा, दुधाच्या दुधारा,
आल्या गवळणी बारा त्यारा, गवळणी बारा त्यारा, आल्या व आल्या गवळणी बाई व.
तर या ठिकाणी देवाची परडी विरडी केली मित्रांनो. हेच ते ठिकाणी पहा, इथं संपूर्ण देव पुंजलेले आहेत आणि याच ठिकाणी देवाची परडी झाली आपल्या मस्तपैकी.
दोन पराती दिल्यात ना दाजी.
ताटली ताटली ताटली
ताटली बारकी ना.
काय असा भाती करायला लागते. गरम गरम भात बघा मामा कसं ही करते ते फार.
टाक चल. हलवा.
माती माती पाडशी बघ.
इकडे इकडे भात टाक.
इथं आळ बनवायचे बाबा.
नाही तिकडं चाललंय ते.
ते माहित चालेल चल.
हा सांगा.
आळ बनवायचे.
हा
आता आळ बनवून ह्यात लंगर आणून पुजायचं आहे.
हा हा दही अजून दही याच्यात टाकायचे ना.
घ्या घ्या.
दही अजून ते 12 प्रकारचं आहे.
ए माझा हंडा काढ बाळा.
गरम गरम भात बघा वाफा. हा भात तिथं टाकतात आणि तिथं असं आळं बनवते ते भाताचं, गरम गरम भाताचं आळं बनवून त्याच्यामध्ये दही हे टाकायचंय आणि दही टाकल्यानंतर तिकडला जाळातला लंगर आणून त्याच्यात ठेवायचं आहे मित्रांनो.
अन्य अन्य खाल्ला कोण खाल्ला कोण टाकतोय तू दाब की. किती भात आहे अजून? काढा की भात अजून.
भाताचं आळं बनलंय बघा या ठिकाणी आता.
घ्या घ्या इकडे भात घ्या. इथे इथे एक सारखं कर. तो दाबून घे, दाबून घे वर.
आता वर चढ घ्यायचा ह्यो कोण हे कोपरा म्हाताऱ्या, ह्यो कोपरा ह्यो
काढा तेवढा हात लागू.
झाला का बस?
झाला उभं राहिले थोडं.
बाळाचा माझ्या वाडा, बाळाचा माझ्या वाडा, पोशी बाळाचा माझ्या वाडा, माझ्या वाडा.
तुझी बाळाचा माझ्या वाडा, माझ्या वाडा.
गादीची केली उशी, त्याने येताच केली काठी व केली काठी, त्याने येताच केली काठी व केली काठी.
येतच गेली काठी, येतच गेली काठी, येतच गेली काठी, केली काठी.
आता ह्यात काय होणार आहे बरं का, तिकडून लंगर येणार आणि ह्याच्यात सोडणार, मग ह्याच्यात दही, खारका, खोबरं, पारसा, हळकुंड हे सगळं टाकून देणार त्या.
नाही लंगर बसल ह्यात बुडवायचं.
मित्रांनो हे असं भाताचं आता आळ बनवून झालंय, त्याच्यामध्ये बघा भांडार बिंडार असा टाकलाय. तर तिकडं जाळामध्ये जो आपला लंगर आहे त्या लंगर आता चांगला तापलाय, तापून चांगला लाल बुंग झाला असेल तर त्या लंगर तिथनं काढायचा. आणि हो काय असं आळं बनवलंय, तर याच्यामध्ये तूप दही काय असेल ती संपूर्ण साहित्य टाकायचंय. तर ते साहित्य बी ते संपूर्ण आपण तुम्हाला वातावरण दाखवणार आहे इथलं. याच ठिकाणी जाळामध्ये आपला लंगर आहे, आतमध्ये वर्ण संपूर्ण गावरे आहेत आणि गावऱ्याच्या आतमध्ये संपूर्ण मध्यभागी असा लंगर ठेवलेला आहे मित्रांनो.
येत बाई.
खालून खालून वर नको तू
माझ्या वाड्याला बाई,
खालनं वत. कानू मावश्या रूपासारख्या
देवाना मल्हारीला माझ्या देवना मला रे वराती सपानी आला वाताव, सपनी आला होता वराती सपनी आला होताव.
कामला रे वराती सपानी आला होता, सपनी आला होता, वराती सपानी आला होता.
तुझी गाई
आमचा जेजुरीचा देव कुलदैवती आहे आणि आमचा मल्हारीचा कार्यक्रम आहे.
या ठिकाणी
जेजुरीच्या देवाचा कार्यक्रम आहे.
आमच्या मावशीचं गाणं आता झालं.
हा,
देवाचं, जेजुरीच्या देवाचं हे आमच्या मावशीने गाणं म्हणलेलं आहे ते.
तर मित्रांनो, आजींनी गाणं खूप मस्त म्हणलंय, मला पण गाणं आवडलंय. तुम्हाला जर गाणं आजींचं गाणं आवडलं असेल तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा आणि आजींसाठी दोन ओळी कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
वत वत.
बस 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 बस.
साखर घे, साखर साखर.
साखर
तुकू बघू तुकाराम.
वागा येळकट येळकट बोल, येळकट येळकट बोल. आगळी आगळी लाव, आगळी आगळी लाव.
लिंब लिंब घ्या लिंब.
तर मित्रांनो, या ठिकाणी लंगर घासून घेते ते लिंबानी.
दमा दमा दमा, लय गडबड नका करू.
इकडे फिरवा.
काय आचार आहे ना? हा, मध मध घे मध.
चालली वंजनी बाबा रे,
इकडं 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 पोरा इकडं.
हा,
हा, वत वत की दे मध घे.
सगळं खाली
घ्या तिकडं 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 आता.
बस झालं, घ्या तिकडं.
बॅटरी बॅटरी घ्या.
माझी बॅटरी दाखव मोबाईलची.
लिंब कुठे? लिंब दे इकडं.
काढू काय?
घ्या घ्या लिंब घ्या. आणलेलं आहे का मग?
हा,
सोड सोड म्हणतो रे बघ.
थांबा दाजी, मी आणतो जरा.
लिंबांचं
लिंब लिंब आणा इकडं.
कापा की कामरत चाकू काढून कापा.
कमरेचा काढ. अजून चिरली पाहिजे इकडे दे. काढा का काढा.
हो, लिंबू चिरत चला.
झाला इकडून झाला तिकडून.
हलवा देव देव हलवा देव हलवा तसा.
या ठिकाणी आता देव पूजायचा आहे मित्रांनो. हा आपला जेजुरीचा देव लंगर म्हणजे आपला खंडोबा जेजुरीचा देव असतो. आणि या ठिकाणी जेवढे बी लंगर वाघ आहेत तर त्या सर्वांचं जेवढे बी वाडा असतील, ज्यांच्या बी लंगर असेल तर ज्यांना शक्य आहे तेवढे होता होय सर जणू सर्वच आले ते. तर इथं सगळ्यांचं लंगर पुंजलेत आहे मित्रांनो. पण ज्यांचा मेन मेन कार्यक्रम ज्यांचा आहे त्यांचा पलीकडं लंगर पुंजलाय, तर इथं बाकी ज्यांचं लंगर पुंजलेलं आहे.
धरा, हे असं भंडार लिहावं लागतं.
जेजुरीच्या देवाची पूजा चालली या ठिकाणी. तर आपले मामा देवाची पूजा बघा कशी करतात ते, पुजारी झाले ते देवासाठी.
वरनं कर की तिथं कडल ठेव, ठेव लंगराच्या कडेला.
हाय, काय चाललंय या ठिकाणी? आपली आई बघा भाकरी करते मित्रांनो. इकडं तिकडला कार्यक्रम दाखवला संपूर्ण लांगराचा, तर या ठिकाणी आई भाकरी बनवते, इकडलं सुद्धा दाखवलं पाहिजे वातावरण तुम्हाला, म्हणून आले या साईडला. आपली आई करते इथं भाकरी बघा. तर आपल्या ह्या आहेत रंगू आजी, ह्या आपल्या ताईनानी. इथं आईने तर संपूर्ण तोंड भांडराने भरवून टाकले मित्रांनो. या ठिकाणी मला वाटतं चहाच करतोय. आत्या या ठिकाणी भाकरी चालल्यात, आत्याच्या आणि त्यांच्या या ठिकाणी भाकरी चालल्या ते. तर मित्रांनो याच ठिकाणी आपल्या देवाची, जेजुरीच्या देवाची देवपूजा झालेली आहे. पहा इथं फडक्याच्या इथं देव आहे खाली. तर नंतर तुम्हाला देवाच्या तोंडावरचं सुद्धा ही काढायचे, ते संपूर्ण माहिती दाखवायची. हे आपलं तात्या बघा या ठिकाणी पंती लावली, ती उदबत्ती पेटावते ते. तर मित्रांनो या ठिकाणी आपली मेंढराचे वागर दिलेले आहे बघा. इथं मेंढराचे वागर दिले आणि तिकडं संपूर्ण पब्लिक जमलंय, म्हणजे त्या साईडला देवाचा कार्यक्रम चालू आहे आणि सगळं पब्लिक त्या साईडला गेले आणि आपली मेंढराची वागर या ठिकाणी दिले बघा यांची.
काय लागते ते
तर मित्रांनो मगाशी देवाची जी पूजा झाली तर त्या पूजेचा भात बघा या ठिकाणी आहे. आणि हा भात सर्वांना वाढतात आहे बघा.
वाढू द्या की मस्की केलं.
ह्यो भात म्हणजे हे अमृत आहे, ते अमृतासारखा भात आहे ह्यो.
संपूर्ण मटेरियल वापरलेलं आहे याच्यामध्ये.
हा, हे अमृतच आहे देवाचं, जेजुरीच्या देवाचं.
लवंगा, सुपाऱ्या, खरका, मनुक, काजू, जायफळ, लवंग, मनुक, काजू, परत बदाम, बदाम, तुपू लय असते.
हा, तुपू, दही.
मग आप्पा, जेवण कसं काय झाले?
बरं आहे, बरं आहे.
आपला देवाचा भात मित्रांनो या ठिकाणी दादांना दिलाय खायला. तर दादा, जेवण कसं काय झाले?
मस्त झाले.
चांगलं झालंय ना जेवण? तर भात कसा लागतोय हा?
भात मस्त लागतोय, देवाच्या पुंजाचा भात आहे.
हा.
एकदम मस्त लागतोय.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपला बघा पूजेचा भात आहे आणि संपूर्ण लोक जेवढी आलती जेवायला तर तेवढ्या सगळ्यांनी हा पूजेचा भात हे खाल्लेला आहे. तर आपल्या धनगर वाड्यावरचे आणि धनगरी सणांचे आणि आमच्या जीवनाचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.